Hello everyone, welcome back to my channel Army Wife Crazy Life. मी समीक्षा स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. जसं की तुम्हाला माहीत आहे, दोन दिवसांनी गणपती बसणार आहे. आता लवकरच गणपती बाप्पा येणार आहे, त्यासाठी आम्ही डेकोरेशन करायला बसलेला आहो. यावर्षी ठरवलं होतं डेकोरेशन एकदम सिम्पल करायचं आहे. तर हे बघा, डेकोरेशनमध्ये माझा नवरा आहे एक्सपर्ट आणि एका दिवसावर गणपती आलेला आहे, तर आम्ही घाई गडबडीत बनवून राहिलेला आहो, कारण आता आम्हाला थोड्या दिवसात लवकरच क्वार्टर खाली करायचं आहे. त्याच्यामुळे ठरवलं होतं यावेळेस एकदम सिम्पलसं करावं म्हणून, पण गणपतीला डेकोरेशन नाही केलं तर ते योग्य वाटत नाही आणि बिना डेकोरेशनचा गणपती काही छान वाटत नाही. इकडे युवन झोपलेला आहे. युवनचे बाबा आत्ताच आले ऑफिसमधून आणि आल्याबरोबर त्यांना कामी लावलेला आहे मी. तर यांनी बघा हे बनवून आणलेलं आहे. हे काडीचं बनवलं ना,
हम्म.
हे होते प्लाऊड वगैरे त्यांना सापडले आणि घरीच त्यांनी आत्ताच बनवलेलं आहे. आणि हे काय लोखंडाची रिंग कशी आणली चोरून.
हम्म. चोरून.
तर इकडे चालू आहे. आणि हे हे कशाचे खांब आहे? हे याचे आहे ना पृष्ठाचे
हम्म. पेपरच्या रोलमधले, रोलमध्ये आतमध्ये जे असतात ते
पेपरचे रोल की ते गिफ्ट पेपरचे वगैरे का?
पेपरचे रोल असतात त्याच्या अंदर.
हां, त्याच्या आतमध्ये जे रोल येतात ना ते, किंवा ते सिल्वर पेपर वगैरे पण राहते ना, त्याच्यात पण येतात असे रोल, तर ते पण आपण इथे यूज करू शकतो.
हम्म.
अजून आमचं थीम वगैरे काही ठरलेली नाही आहे कसं डेकोरेशन वगैरे करायचं आहे. एक अंदाज आहे, आम्ही म्हणजे अंदाजाने करत आहे, काही ठरवून नाही करत आहे. तर याला कसं करायचं काय करायचं पुढचं, तर एक आयडिया केली होती की सिम्पलसं वरून काहीतरी असलं पाहिजे बा डेकोरेशन आणि खाली गणपती ठेवायचा, त्या हिशोबाने असं आता सेटअप बनवलेला आहे. पुढे बघूया काय डेकोरेशन करायचं याला. काय काय विचार करत आहे,
करतो.
आयडिया? आपल्याकडे फुलं आहे,
हम्म, घेऊन ये.
हे इथेच आहे कपाटात, काढा ना, खालीच ठेवली आहे मी पिशवी.
काय? एक मला बॅलन्स घेऊ दे पहिले याचं.
हां,
दोन मिनिटं थांब.
लाईट पण गेलेली आहे.
बॅलन्स हे उचल इथलं सगळं.
हां, डायनिंगवरच बसवायचा ना, इथे ठेवू का सध्याचं?
हो ठेव.
डायनिंगवरती बसवायचं ठरवलेलं आहे आम्ही. आणि खरं तर आम्ही डेकोरेशनचं नाही म्हटलं होतं, पण यांना मी आज वेळेवर आणायला लावलं, कारण हे जे आहे इथे जे देवघर आहे आमचं सगळं पडून तुटलेलं आहे आणि आता जायचं आहे, त्याच्यामुळे देवघर कर करायची इच्छा नव्हती. आणि म्हणतात की देवघरात गणपती नाही बसवला पाहिजे, तर त्याच्यामुळे करत आहे इथे छान डेकोरेशन. तुमच्याकडलं झालेलं आहे का कमेंट्समध्ये नक्की सांगा. मागच्या वर्षीचं डेकोरेशन आमचं खूप छान झालं होतं, छान आम्ही थीम बनवली होती. आपण मागच्या वर्षी याची थीम बनवली होती ना मंगल यांची, खूप मस्त झाली होती ती थीम.
कशा काही नाही होत, बरोबर.
छोटं होईल मला असं वाटत आहे. अं
छोटासा गणपती आपला कैसा.
पिशवीमध्ये सामान भरून ठेवलं होतं.
फुलं वगैरे मागच्या वेळचं डेकोरेशनचं सामान आहे ह्याच्यात. धुवावं लागेल का हे? खराब वाटतंय का? अ मळलेले वाटतंय का? इथे चालू आहे आमचं असं डेकोरेशन. ओ काय झालं, निघालं? ते फिट करावं लागेल आधी. असं चालू आहे इथे आमचं डेकोरेशन. हे बघा, हे आणले मी. एकदम गजबज नका करू, ते खूप वेगळं म्हणजे सूट नाही झालं, मला नाही आवडलं ते. हं हे जे ऑरेंज कलर आहे ना, हे वेगळेच दिसत आहे, अशा कचकच वाटत आहे.
काय बघ. हम्म, मी ते सांभाळ.
आणि दिसायला माहिती आहे का ते असं व्यवस्थित लावल्यासारखं नाही वाटतं, काहीतरी असं छान नाही वाटत आहे. युवेनचे बाबा गेलेत, काम तर झालं नाही त्यांचं, म्हणजे डेकोरेशन तर काही झालं नाही, त्यांना काम आलं ऑफिसमधून, ते चालले गेले, डेकोरेशन अर्धं राहिलेलं आहे. आणि मी आता आलेले घरात होते, अंधार, लाईट गेलेली आहे त्याच्यामुळे. आणि मी इथे आलेली आहे, उद्या आहे हरतालिका, हरतालिकेसाठी फुलं वगैरे तोडायला, पानं वगैरे तोडायला, सोळा सोळा पत्ते. आता जेवढे मिळते मी तेवढे तोडते, कारण अंधार पण होत आलेला आहे, कारण युवेन झोपून त्याच्यामुळे मी बाहेर येऊ नाही शकले. तर इकडे मी बेलाचे झाडं पानं तोडलेले आहेत. इकडे बेलाचे पानं तोडले, त्यानंतर आता इकडे लिंबाचे तोडत आहे मी. तो ये कौन सा पेड़ है दीदी?
टूथ बेर, टूथ बेर बोलते हैं इसको.
हाँ, टूथ बेर.
हाँ,
इसमें कौन सा फल लगता है?
इतना ब्लैक ब्लैक है, काला काला से,
अच्छा, थांब ना युवेन, तुझं काय चालू आहे? तोड ना तुझं.
जैसे स्ट्रॉबेरी जैसे ऐसे ही पैकेट रहते हैं.
अच्छा,
हाँ
ये अलग है क्या इसका? एक ही है ना, पर इसके देखो ये पत्ते अलग है ना, इसके पत्ते अलग.
हाँ हाँ हाँ,
ये थांब ना, तू तोड़ना. ये क्यों अलग है फिर?
ये
छोटे इसलिए तो नहीं?
हाँ, ये भी ये भी हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
हाय कर दो. <laughs>
वो चाहिए. ठीक.
दीदी पण आली मला हेल्प करायला. घराच्या बाहेर जेवढे झाडं आहे तेवढेच घेत आहे आम्ही आणि सेम हेच झाड आहे सगळीकडे, त्याच्यामुळे हेच हे पानं राहणार आहे. हे कुठले पानं आहे म्हणत ब्लॅकबेरीसारखं लागतात म्हणते याला फळ. मी नाही बघितलं अजून, पण ही दीदी म्हणत आहे याला लागते. आता तर लागलेले नाही आहे याला. कुठले लागते तर सांगा मला. ये बेर के लेने हे. तर हे बघा सगळे मी पत्ते वगैरे बेलपान वगैरे सगळे घेऊन आलेली आहे उद्याच्या पूजेसाठी. आणि फुलं वगैरे उद्या सकाळीच तोडून घेईल म्हटलं, कारण वेळ झाला होता, अंधार पडत आला होता, त्याच्यामुळे पटापट मी पानं तोडून घेतलेली आहे. आणि युवांचे बाबा अजून आले नाही, ते ऑफिसला गेलेले, आल्यानंतर उर्वरित डेकोरेशन करू. तर पुढे बघा ब्लॉगमध्ये आम्ही डेकोरेशन कसं करतो. तर हे बघा युवांचे बाबांनी हे आणलेलं आहे पाट व्यवस्थित करून, आणि कारण मगाशी खूप खाली वाटत होतं हे, म्हणून त्याच्यावरती ठेवलेलं आहे आम्ही हे असं प्लाउटचं. आणि त्याच्यावर हे आता असे फुलं लावलेले आहे, चिपकवलेले आहे यांनी गोंदनी असं.
चिटकलं तर काय?
बापरे, एवढं व्हाईट पेपरला का सगळं कलर निघेल. जाऊ द्या म्हणा, आता आपल्याला जायचंच आहे. रेषा रेषा उमटल्या. कुठला पेपर लावता की काय लावायचं? पेपर लावायचं. बघा एवढं झालेलं आहे आमचं. आता बघूया किती वेळ लागणार आहे या सगळ्या कामाला, डेकोरेशनला. हे लटकन यूज करू. हे अहो ऐका ना, हे लटकन यूज करू आपण तिथे लावायसाठी. इथे बघा असं छान फिट्ट करून घेतलाय. ती लटकन कुठे लावता मग?
लटकन तर इथं लावू ना समोर.
अच्छा अच्छा.
मग हे समोरून अशी करून म्हणे ते तसं नाही लावायची का?
हे झालं कंप्लीट
चालते ना, तसंही केलं तर चालते बॅक साईड. आणि ते जे म- जे दोन आहे कॉलम, ते जे दिसत आहे मागचे, त्याला काय कवर नाही केलं तुम्ही पेपरनी?
चालतं, हा चांगला.
तसं काही फरक पडत नाही म्हणा, कारण कलर आपण गोल्डनच घेतला आहे. बघा, ऑलमोस्ट आमचं डेकोरेशन झालेलं आहे. असं सिम्पलसं केलेलं आहे आम्ही यावर्षी यावर्षी आणि आपलं काय राहिलं आता, लाईटिंग वगैरे?
झालं, लाइटिंगच राहिलं फक्त बस. लाइटिंग लगा देंगे, बस हो गया काम खत्म.
लाईटिंग आणि लाईट वगैरे एक राहिलेलं आहे. उद्या आपल्याला गणपती पण आणायचा आहे. तर झालं आहे असं डेकोरेशन, रात्र झालेली आहे ऑलमोस्ट. तर चला, या व्हिडिओला आता इथे संपूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.